नारायणी, अगं काय हे? इंदूचं मी समजू शकते, तुला का उशीर झाला?
अगं काकू, मी केव्हाचीच तयार आहे, पण हा राया मध्येच काहीतरी प्रोजेक्टचं काढून बसला, त्यालाच मदत करत बसले होते.
बरं झालं का मग आता काम?
हो जा.
हा चला, इंदू कुठे आहे?
अगं सुशीला त्यांनी तिला काहीतरी काम सांगितलं होतं, पण ते पण काम झालंय, ती 2 मिनिटात आवरून येते.
सगळं सामान घेतलंस?
हो घेतलं.
हा, अगरबत्त्या घेतल्यास?
हो.
कुंकवाचा करंडा घेतलास?
हो अगं घेतलंय, नेहमीप्रमाणे सगळं घेतलंय.
फळं घेतलीस? ठीक आहे, चला इंदूला बोलाव पटकन.
चला हो बोल.
आदू, हा इकडे काय करतोय आता? ओ हो, नवीन नवरदेव, काय इकडे कुठे?
ते गोडाऊनची चावी विसरलो होतो, तीच घ्यायला आलोय.
किती धापा, किती धापा. अगं काकू, दुकानात करमत नसेल याला, इंदूची आठवण येत असेल. आदू, तुझा आणि इंदूचा काही भलताच प्लॅन नाही ना फिरायला जायचा? हा
नाही ताई, तसं काही नाहीये.
इंदू, बघितलं का? लवकर बाहेर ये, तुझं नट्टा पट्टा बघायला कुणीतरी आलंय.
आले आले.
काकू कसे बघतायत बघ एकमेकांकडे. इंदू काय बघते ग?
काय नाही अगं, ते आम्ही
आम्ही काय आम्ही? हा, अजून देवदर्शन आणि पूजा व्हायची आहे, त्याआधी तुम्हाला कुठेही जाता येणार नाहीये एकत्र. आणि जर असा प्रयत्न केला तर मी आईला नाव सांगीन ना.
नाही ताई, तशी वेळच येणार नाही.
अगं काकू किती अनरोमॅन्टिक आहे ते. शी बाई. अरे तुम्ही दोघांनी माझ्या हातापाया पडायचं, मला म्हणायचं ताई अगं 5 मिनिटं 5 मिनिटं तरी आम्हाला भेटू दे. मग मी तुम्हाला म्हणणार जा 5 मिनिटं घ्या, मग तुम्ही लपून भेटायचं, यातच मजा असते है की नाही? ए तू कुठे निघालास?
ते चावी घ्यायची होती ना.
चावी नाही आणि दुकान नाही. आज आमच्या सोबत तिकडे पूजेला यायचंयस तू. तुझ्यासाठीच धरलाय ना तिने उपास? हा
ताई, ते तालुक्यावरून डीलर येणार आहे, त्याच्यासोबत मीटिंग आहे, तर जावं लागेल मला.
नारायणी, अगं ठीक आहे. आदू तुझा चला. इंदू निघूयात.
इंदू, तुला चालेल ना?
गप गप, चल आता.
चल.
खाल्लीस ना, खाल्लीस ना, कालवून कालवून माती खाल्लीस तू.
अहो मोठे बाई, मी एक मूर्ख आहे, मला एक अक्कल नाही. पण तुम्हाला नाही म्हणजे तुम्हाला माहिती असलं पाहिजे ना की निर्जळी उपवास म्हणजे त्याच्यामध्ये पाणी पण पित नाहीत ते.
हा मुस्कट फोडीन तुझं जादा बोलशील तर. ते आत तो बराच सांगते, तुझा आणि तुझ्या आईचा पासपोर्ट फोटो काढा आणि घेऊन जा तुमच्या बरोबर म्हणून. नाही नाही सांगतेस मी.
नाही नाही
सुशीले, ए सुशीले, नाही नाही मी सांगते ना, तू मला.
काय काय काय?